नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आलो मावशीकडे आणि मावशीचा मुलगा आणि काका गेले होते अळंबी शोधायला. तर अळंबी घेऊन आले रानातून आणि आज आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगमधून अळंब्यांची रेसिपी. तर चला पाहूया अळंबी कशी असतात आणि त्यांची भाजी जी रेसिपी आहे ते आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर चला पाहूया, आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आपण बघू शकतो एवढा मोठा भला मोठा पान आहे आणि या पानावर खूप सारे अळंबी काका आणि बाबू घेऊन आलेत. तर आज आपल्याला बघायची आहे अळंब्यांची रेसिपी. तर बघूया मावशी आता अळंब्यांची भाजी बनवणार आहे. तर मस्त एकदम हे कळ्या पण आहेत, बघूया. मित्रांनो ही आहे अळंबीची कळी. सर्वांनाच अगदी माहीत नसेल, परंतु मी आजच्या आपल्या या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतोय. तर ही आहे अळंबीची कळी. ही जमिनीतून हळूहळू वर येत असते आणि त्यानंतर तिची ग्रोथ बघा कशी होते. हे फर्स्ट स्टेज अगदी जमिनीतून वर आल्यानंतरला, त्यानंतर सेकंड स्टेजला अशी थोडी मोठी होते, त्यानंतर अशी थोडी मोठी थोडी थोडी मोठी होत जाते आणि हे अशी कळी आहे ती पूर्णपणे उपलते आणि नंतरला त्यानंतरला हे जे छत्र आहे ते अगदी छत्रीप्रमाणे पूर्णपणे उघडतं आणि ते आपल्याला भेटतात. आणि हा जो मी आता तुम्हाला जे अळंबीची ग्रोथ दाखवली ती हा संपूर्ण जो प्रयोग आहे तो संपूर्णपणे एका दिवसाचीच ही पूर्ण वाढ आहे. एका दिवसात ही सकाळी जे उगवणार ती संध्याकाळपर्यंत ही सर्व स्टेज त्याची होत असते. ही याच्यापेक्षा पूर्णपणे ही कळी उपललेली आपल्याला पाहायला भेटते अळंबीची. तर आता आपण बघतोय ही जी अळंबी आहे ती आता साफ करून मावशी पाण्यामध्ये धुवून घेते आणि इकडे मम्मी बसले अळंबी बारीक करायला. दोघींचं काम सुरू झालंय. तर बघूया आपण बघणार आहोत आजची अळंबीची रेसिपी. तर बघतोय आपण आता चूल पेटले आणि चुलीवर ठेवलाय टोप, एकीकडे तवा आहे गरमागरम आपल्या भाकरी भाजायची आहे आणि मावशी आता कांदा चिरून घेते अळंबीची रेसिपीसाठी. एकदम आपण चुलीवरचं स्पेशल जेवण खाणार आहोत, एकदम गरम गरम भाकरी आणि अळंबीची भाजी. आता बारीक एकदम चिरून झालंय, मावशीने चिरून घेतलं आणि आता तेल टाकलंय आतमध्ये.
तो आता ताट ठेवलेस का पिशवीत भरलेस? ती पण पाणी.
आपल्या हातात आहे आता बारीक केलेली अळंबी बारीक करून घेतलेत आणि मावशी आता भाकरीसाठी पीठ पण मळते. बघतोय आपण तवा ठेवलाय चुलीवर, एकीकडे भाजी शिजणार आहे आणि एकीकडे आपल्याला भाकरी भाजणार आहे मावशी. बघूया आपण आता ही बारीक केलेली अळंबी आपण आता गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे एकदम स्वच्छ करून.
मसाला टाकून मावशी ढवळून घेते आणि आता काय अळंबी टाकायची, ग्रेव्ही तयार होते. वा मस्त झणझणीत लाल लाल.
पाणी पिलाय त्याचं.
एकीकडे चुलीवर आहे भाकरी तव्यामध्ये आणि इकडे आणखी दुसरे होते भाजी अळंबीची. तर थोड्या वेळात अळंबीची भाजी शिजली की भाकरी तर रेडी झालेली आहे. गरमागरम लगेच भाकरी खाऊन घ्यायची. मित्रांनो आज आपल्याला खायची चुलीवरची मस्त, रोजचंच आपलं जेवण चुलीवरचं असतं, परंतु आज चुलीवरची अळंबीची भाजी आणि चुलीवरची भाकरी खायची आहे. तर बघूया आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे अळंबीची भाजी. आणि या वर्षातलं पहिलीच ही अळंबी, कारण आपल्याकडे भेटत नाही. मी शोधली गुरांजवळ गेलेलो असताना, परंतु नाही मिळाली. आता मावशीकडे आलेलो असताना काका आणि बाबू गेले होते तर ते घेऊन आलेत आणि आपल्याला आज खायला मिळणार आहे अळंबीची भाजी या वर्षातली 2024 मधली. तर चला पाहूया, पाहत राहा अगदी शेवटपर्यंत. थोड्याच वेळात आता भाजीसुद्धा शिजणार आहे आणि गरम गरम भाजी भाकरी आपण खाऊन घेऊया.
आल्याची पेस्ट टाकली, आता वाटण टाकते खोबरा कांद्याचा.
हां, बऱ्यापैकी शिजली ना आता भाजी.
हा, आता शिजून झाले. आता काय फक्त मीठ टाकायचा, वाटण झाला की
हां,
ती झाली तयार.
तर बघतोय मंडळी भाजी आपली अळंबीची भाजी तयार झालेली आहे मस्त.
आता वाटण टाकलेलं आहे.
आल्याची पेस्ट आणि वाटण टाकलेलं आहे, गोडा मसाला. आणि मी एकदम ढवळून सर्व मिक्स करून घेते मावशी.
त्याचा डबा आणला ताई.
आता त्यामध्ये मीठ टाकणार की एकदम मस्त स्वाद येणार आहे त्याला.
सुन्याचा डबा सुरुवातला.
तर मंडळी जेवणाची वेळ झाली आहे आणि आपली अळंबीची भाजी पण शिजलेली आहे. आपण बघू शकतो अगदी ताटामध्ये अळंबीची भाजी आहे, तांदळाची भाकरी आहे आणि गरमागरम एकदम सर्व जेवण आहे. मच्छी पण आहे, आपण बघू शकतो. तर या जेवायला जेवून घेऊया, भूक पण लागले, जेवून घेऊया अळंबीची भाजी.
कुठे जेवताय तुम्ही?
तर या वर्षातलं नवा करूया अळंबीच्या भाजी. तर या बघूया अळंबीची भाजी कशी झाली. भारी, एक नंबर, मस्त झणझणीत एकदम अळंबीची भाजी झालेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला, थोडीशी अळंबीची भाजी चाखून बघा. तर मित्रांनो आता मस्त पोट भरून जेवण केलंय आणि आता काय झोपायचं. तर मंडळी आजचा व्हिडिओ अळंबीची आपण जी भाजी केली होती आणि मस्त पोट भरून खाल्लेले, गरमागरम चुलीवरचं जेवण आपण खाल्लं, बघितलं आजच्या व्हिडिओतून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल, मला माहीत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला मंडळी आता झोपायची वेळ झाली आहे, तर आता झोपूया. Good night आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टाटा.